आम्हाला काय माहिती कोण जोडणार.
अवघड आहे. थांब जरा कॅमेरा जोड देवाला.
हा, हे अपडेट टायमर टाकत जा, म्हणजे कळत पोरांना आपली काय स्ट्रीम चालू होते का नाही.
अरे Thor ऐवजी शिवबा प्रेमी मोड आहे. मोदक आहे
कुठं आहे शोभा प्रेमी?
आहे ना, चॅट मध्ये आहे ना.
शिवबा
शोभा प्रेमी आलाय काय?
मोदक आहे.
प्रेमी घरी गेलाय बाबा.
अरे Thor ऐवजी शिवबा प्रेमी मोदक आहे.
कुठं गायब आहे शोभा? गायब कुठं आहेस?
8,100 कंप्लीट करा. यस भावना करा.
हा, गणेश भाऊ घरी गेलाय हो, सुट्टी लागली ना कामावर, तर 2 दिवस घरी गेलाय.
आला Thor वामटा आला. 52 Thor लाईव्ह आलाय.
नोटिफिकेशन गेली का?
थंबनेल चेंज कर की रे.
और वो पिंस के दिल में, पिंस के दिल में.
आला बोला. यस लॉट
थंबनेल चेंज करू म्हणजे अजून किती चेंज करू? कसं मेसेज यायला लागले?
शॉर्ट नाही बाबा.
ए तिरकं चालू आहे, तिरवा झालाय कॅमेरा.
पडशील पडशील.
कॅमेरा आडवा झालाय तुझा.
खेळ खेळ. यस तू काय लाईव्ह येतोय आता घरी आले का?
आडवा झालाय म्हणजे? अरे हा,
नो इश्यू.
अरे
अरे
तू असा आडवा
आडवा झाले.
हा हा, कळलं कळलं कळलं.
बसणार
हम्म.
अरे
तुला आवाज यायला पाहिजे.
अरे ते संध्याकाळी तसा आडवा लावा लागतो ना तो, तेव्हा ते ते नीट दिसतं.
चेंज करला ये.
आणि आत्ता असं उभा लावायला लागतो, मग ते नीट दिसतं. असा विषय.
आडवा उभा उभा आडवा करू नका भामट्यांनो.
<laughs>
स्ट्रीम करतोय लुसा तू आता?
अरे अरे, बुलेट कोणाची इथं आली?
I don't know. 2च मिनिटं भावना जरा.
फॉरवर्ड
नाही बाबा, माझ्या इथं नाही बोलत.
लक चेंज कट. हा
हे चालू करू काय? सर्व चालू करू काय?
या लाईव्ह या.
2 मिनिट थांब. आता बॅकग्राऊंड चेंज कसं करतात? ग्रीन स्क्रीन लावून करा. स्टार्ट करा. चला.
भावना ज्यांनी पण लाईक केलं असेल लाईक करा, लाईक करा.
लेट का केलं बामट्या? अरे लेट ते जरा गळ झाला रे.
ए 7 चिकन डिनर चॅलेंज वर थोडा
ए गप्पा पते सेवनचे कंटेनर तिच्या आईच्या गावात सेवनचे कंटेनरचा तसलं काय सांगू नका. सेवनचे कंटेनर बा 12 वाजता येणार होता. अरे मित्रा ते जरा हे आलं ना आपलं काय म्हणतात त्याला,
Let's fight together.
ते मंडपवाले आले ना. कोल्हापूरचा बुलंद आवाज आहे का सोम्या भाऊ, स्वागत तुमचं. समित नमस्कार, तेजस स्वागत, सगळ्यांचं स्वागत आहे भावांनो. सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, राधे राधे मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं. जय श्रीराम दादा. तेजस भाऊ नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय, जय श्रीराम. सुमित भाऊ, गणेश भाऊ नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून तोतला गँग.
भेटू परत.
ज्ञानेश्वर भाऊ नमस्कार, रेवजी मस्क्या नमस्कार,
ते चालला शिवबा. शिवबाला काम आले असतील वाहन आता. शिवबा लय busy माणूस आहे.
Good luck, mates.
Pins. Hello, माझा आवाज येतोय का? अरे काल काल रात्री होता, ग्लिच झालं का काय?
तिकडे कोण मॉल नसेल ना.
जय श्रीराम, जय श्रीराम दादा. चालू गेम मधून आलोय दादा. अरे प्रीत गेमिंग भाऊ नमस्कार, स्वागत तुमचा.
आई ग.
गणेश नमस्कार, कुणाल नमस्कार, आर्यन भाऊ नमस्कार, अभि भाऊ नमस्कार, नमस्कार नमस्कार, राम राम. स्वप्नील भाऊ नमस्कार, नमस्कार साहेब.
बाय बाय बाय.
कर उतरवणार आहेस तू?
उतरवले फौजा.
आई ग.
जय शिवराय भाऊ, जय शिवराय. कृष्णा भाऊ जय शिवराय.
फौजी उतरव.
कुठे गेलं रे?
नाही काय नाही.
आर्यन भाऊ नमस्कार. संदीप भाऊ स्वागत तुमचं. कुणाल कुशल भाऊ नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम आर्यन भाऊ.
भाई पक्की पोर आलीच भाई.
अरे यार हड दोघांना कापला होता. अरे Thor मला ब्रिक्स आउट दे. हे ब्रिक्स आउट आउट म्हणायचं का तुला?
फिरून आला इकडे.
युजी गौरव भाऊ ब्रिक्स आउट आउट आहे
फिरून फिरून आला फौजी.
रे वरच्याला घेतलं रे.
मोबाईल you this बा. मी कधी कधी येतो. अरे स्वागत दादा तुमचं. संदीप भाऊ तुम्ही कधी येताय दादा?
नाही तिथं.
तिथंच जायचं का रे?
हा चल तिथंच जाऊ ना. तो तिथंच ना.
नाही.
चला की.
कुणाल भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. इचलकरंजीत काय फेमस आहे? इचलकरंजीत भावा आई <laughs> तसं मला गेलं असं लय काय काय फेमस आहे भावा, खाण्याच्या गोष्टी आहेत.
AVG THOR gaming.
इचलकरंजीत एकच फेमस आहे AVG THOR GAMING LIVE.
हा.
ए Thor भाऊ पिन कर की रे.
इचलकरंजी काय
इचलकरंजी का?
जसं मुंबईचा जसं मुंबईचा AVG फौजी UNYT famous
येस, 100%.
नाही भाई, नाही नाही नाही, अजून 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 तेवढ्यात नाही, तेवढ्यात नाही आलो आपण.
आहे, तसा इचलकरंजीचा AVG Thor.
अरे Thor एकदा गाणं म्हण ना. एवजी गौरव भाऊ गाणं आत्ता तरी स्ट्रीम चालू झाल्या. म्हण्या म्हण्या भाऊ, फुल स्क्रीन स्ट्रीम कधी होती?
अरे येणार पण सांग ना.
संध्याकाळी, संध्याकाळी 6 वाजता. स्वराज भाऊ नमस्कार, आनंद भाऊ स्वागत तुमचं. एवीजी राजा नमस्कार, स्वागत तुमचं. राजा भाऊ नमस्कार, दादा नमस्कार.
मुंबई डॉन मुळे तो श्रीमान.
सिद्धूताई नमस्कार, गुड मॉर्निंग.
मुंबईचा डॉन श्रीमान दादा आहे आपला. अरे राणी, ते एक मन आहे ते डोकं उगाच टोबड्या आहे bgmiचं तसं चाललंय. हे भाई, मी कुठं आलो रे?
हे कुणाचा माईक आहे यो?
कसला?
अरे अरे अरे, अडकलो अडकलो. मुंबई मी अडकलोय बघ कुठे.
मार मार मार.
रिलोड नाही आहे माझी, रिलोड नाही आहे,
ए वॉटर ग्रेनेड करा रे कोणी कोणी. वॉटर ग्रेनेड असेल काय तर करा रे.
थांब थांब, 2 मिनिटं थांब.
Thank you.
थोडं पॅटर्न.
रिलोड नाही आहे रे. झाले आम संपले माझे. भट्टा बोळ.
हा भेंडी कसा बसला बघ. हा वा.
Thank you.
तुला हिलिंग दर तर हिलिंग टाकले.
2च मिनिटं हजेरी लावून घ्या.
ए इथं टॉमी गन आहे, कोणाला कोणाकडे गन
ಮಾರ್ಕನ್ನು
2
नसेल तर घ्या इकडे टॉमी
ರಕ್ಷಿಸಿ.
मिनिट थांबा भावानो.
गन आहे.
CR Sandy भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. काय काय आदित्य भाऊ,
हे माझा किल आला नाही इथला.
अरे मारले रे बाबा.
हे एक नॉक केलं तर
I got supplies.
मी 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 फिनिश केला रे बाबा, मी एक फिनिश केला रे तुझा.
तो तसंच गेलाय बापरे.
कोणाचा ते नाही माहित, पण मी एक फिनिश केलाय.
I got supplies.
गेलास तर तुला पावशेर रवा.
Thor काय चाललंय, झालं का नाही?
झालं झालं झालं, चला.
मी काय मिळेल ना?
मला गोळ्या दे की जरा योजीचे असले तर.
युजी नाही. अरे इथे टॉमी गन पडले बघ.
ये तर
ಮಾರ್ಕನ್ನು ರಕ್ಷಿಸಿ.
येत आहेत, येत आहेत बघ या.
എന്റെ കയ്യിൽ സപ്ലൈസ് ഉണ്ട്.
हां ओके चला.
इकडं फायर. ए एकच जण बाकी भाई, एकच जण बाकी.
अनिकेत भाऊ नमस्कार, स्वागत तुमचा अनिकेत भाऊ.
एकच जण आणि तो अंतर
Marked a location.
चला ट्रेडर काढा, चला ट्रेडर काढा, चला ट्रेडर काढूया.
त्या साईडला गेला दोन बाकी.
चला ट्रेडिंग काढा लवकर.
बॅलन्स संपला होता म्हणून लाईव्हला आलो नाही.
तो इथं मिडला
अरे
Marked a location.
झालाय.
बरोबर
हा इथंच आहे.
आलं जमा संपलं सोड, काढा आता ट्रायडंट एकटाच होता.
धरला फौजी होणे धरला.
अरे फौजी फौजी म्हणणार धरू का तुला, धरू?
हो चिकन बसला तर माझ्याकडनं 100चा सुपर चॅट ट्राय करूया आपण.
धरू का, धरू का तुला, धरू का, धरू का, धरू का, धरू का, धरू का, धरू का, धरू का?
Awesome.
हे M4 आहे सगळं, कोणाला पाहिजे असेल ते घ्यावा.
वा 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 वा, M4 नाही, मी बबलू एम घेणार आहे. बबलू कोण टाकीतला? पटकन टाकायचे एक डब्ल्यू, पटकन टाकायचे एक डब्ल्यू.
Awesome.
ए टाइमपास न करू आणि जे
Thanks.
मस्क्या
घ्यायचे ते घ्या लवकर आणि निघा.
नाही नाही, तुला स्नायपिंग करायची आहे.
Thor सांगतोस का त्याला? Thor त्याला सांगतोस का?
हॅलो एक गॉड, welcome to stream. तू कुठे राहतो दादा? भावा मी राहतो ठाण्याला आणि माझं गाव आहे जळगाव.
त्याला सांगतोस काय मला AWM घेतलाय त्यानं बघ.
हे तुम्ही भांडण करा तिकडे, मरा तिकडे.
ना बाबा रे.
त्याच्यावर फक्त माझा अधिकार आहे.
नमस्कार स्टॉक ट्रेडर भाऊ, नमस्कार, स्वागत तुमचा स्टॉक भाऊ.
दे लवकर,
अतुलला असू द्या, मी जराशी चांगली करतो स्नायपिंग, मला व्हिडिओ काढायचे असतात तो.
लवकर दे, लवकर दे, लवकर दे, लवकर दे, लवकर दे, लवकर दे,
सेन्सिटिव्ह देणार बंद केला.
अहो, असू दे ना यार, थॉर
लवकर दे.
येस येस येस,
चिटिंग आहे यार, मला व्हिडिओ काढायचे असतात.
तर चल
Thor तो मास्क असला तर मी येत नाही लाईव्ह खेळायला, लक्षात ठेवा आता.
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब.
हॅलो प्रमोद भाऊ, welcome.
Like करा सर्वांना.
जय
अरे यार, हे
स्वराज भाऊ
शिवराज, जय
काय,
नमस्कार, स्वागत
श्रीराम,
I need a mag.
तुमचं.
घ्या घ्या, हे घ्या घ्या.
जय
चला
गौरव भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं.
शंभूराजे, जय शिवराज, जय
दादा साऊंड
मला घ्या
शिवराज, जय शंभूराजे.
बंद केला आहे, ऑफिसमध्ये आहे.
आता, आता नाही घ्यायचे मला. ए फौजी चल, फौजी चल,
ओके ओके, काही नाही काही नाही. सूरज भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. स्वराज भाऊ नमस्कार, रामेश भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं.
बामट्यांना मी चाललो या बामट्याजवळ, तुम्ही दोघं जण या लुडबुड करत.
दादा तुम्ही स्ट्रीम बघण्याशिवाय
मी येत नाही त्याला घेऊन,
बघितल्याशिवाय जेवणच जात नाही.
त्याला घेऊन येत नाही.
अरे सेन्सिटिव्ह दे ना ब्रो, दिव्या दिव्या.
पहिलाच घ्यायच्या आधीच त्याला सांगितलेलं मी AWM घेणार आहे म्हणून.
विशाल पवार भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं.
डॉन, मी आधी उचललेली,
पहिलाच ऐकायला येत नाही तर परत नाही बघा.
दादा चॅट मिस. अरे यश काय परत एकदा टाक.
मी आधी उचललेली.
नाईट बॉट नंबर 143 फौजी भाऊ विसरले. अरे नाही रे, तू विसरला भावा, तू लई दिवसानंतर आला काना.
आपण विसरत नाही रे. एक बार जब दिमाग में फिट हो गया ना भाई, वो फिट हो गया.
अरे Thor फौजीच्या स्ट्रीम पुढे आहे तुझी, जरा ते करून घे ना सेटिंग. अरे यार ते लक्षातच राहत नाही रे भेंडी. करतो करतो आज करतो भावानो.
भावांनो, ती स्ट्रीम नाही होणार कारण की स्ट्रीम स्नाईप लई होते, त्यामुळे तो डिले ठेवणार आहे.
हा, हे पण बरोबर आहे.
विषय संपला.
अरे नाही नाही, माझं लक्षात नव्हतं रे, बाय the way. God भाऊ नमस्कार.
Chat miss.
AWM घे दादा. नाही रे, लेट झालं म्हणून दादा थोडं.
Okay Pramod भाऊ, आज हेअरस्टाईल
अरे हो हो, लेट झालं थोडंसं.
Tushara Watt 2033 subscribed to the channel.
लईच कडक केली बाबा. अरे thank you. आज हेअरस्टाईल कडक नाही केली, आज फक्त ते हे लावलं रे मी रिबीन. हॅलो Pubg रज भाऊ, welcome to stream. भावांनो, ज्यांनी पण लाईक केलं नाही लाईक करून टाका. उद्या राडा.
त्या दिवशी 50 देतो बोललो पण 40 पाठवले, कारण 40. अरे काय विषय नाही मित्रा, पाठवले त्याला महत्व आहे.
किती होता?
कार्तिक भाऊ बिग फॅन ना
एक तर माझं नाही, माझं
रिप्लाय प्लीज व्हॉट्सअप.
फॅन.
संपलं रिचार्ज.
दिव्या दिव्या दिव्या, लाईव्ह स्ट्रीम झाली की दिव्या. थांबा, थांब, नाही बघतो, थांब 2 मिनिट थांब. अरे व्हॉट्सअप उघडायचं सोडून तिसरंच काय तर उघडलं.
इव्हेंट चेंज कधी होणार प्रमोद भाऊ?
काय
मला पण माहित नाही हो. फक्त यायचं, खेळायचं, जायचं, बस एवढं एवढंच कानून आहे.
नाही आलं, काहीच नाही आलं, नाही आलं ताई, तुझं मेसेज नाही आला व्हॉट्सअपला.
स्ट्रीम लॅब मोड ऍड कर दादा. अरे केलंय बाबा, स्ट्रीम लॅब, स्ट्रीम एलिमेंट सगळे ऍड केलंय.
किल किती झालेत? 3च झालेत भाई.
तू पण बाबा हे
MS शब्द गेमिंग नमस्कार, स्वागत तुमचं.
एक दिवस गाजणार आहेस. Thank you Kartik भाऊ.
Marked a vehicle.
Sandeep भाऊ नमस्कार.
हे समोर हे झाला
यश भाऊ जय श्रीराम.
Marked a location.
player खाजगी ड्रॉप.
हा प्लेअर ती जॉर्जपूल मध्ये ती माझ्या माहितीप्रमाणे.
कुणाल भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं.
नाही रे, तिकडे कुठं जॉर्जपूल,
हम्म.
सुपेश भाऊ जेवण झालं का? हो झालं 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 झालं.
जॉर्जपूल मध्ये.
bgmi Gamer भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं. बिग
ए माग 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 ते वरती वरती तो, वरती तो तिकडे लेफ्ट साईडला तो बघतो.
Marked a location. Watch out!
अरे इथं पण फुट आलती आत्ता.
या घरात आहे, या घरात, या
नाही मला इकडची त्या फुट.
ലൊക്കേഷൻ മാർക്ക് ചെയ്തിട്ടുണ്ട്.
घरात आहे.
फुट म्हणजे आवाज आलता माणूस पळ त्याला.
हा I I I
अरे इथं समोर एक जण आहे, समोर एक जण आहे. अरे
उतरला का खाली?
समोर एक जण आहे, इथे समोर एक जण आहे, समोर एक जण आहे. मॉली टाकतोय.
नाईस रे, कडक रे. शॉर्ट नॉक आहे मी.
हात लाव रे, हात लाव, हात लाव मास्क्या, हात लाव.
वरती आला कोणतरी.
अरे
अरे मास्क्या हात लाव रे बाळा.
अरे मावशी घालायले रे माझी. Sorry sorry.
इकडे पळाला ये फौजी. पळून चाललंय ते.
गेला खपला. ते मास्केला हातला.
नाही.
पळ मग, पळ पळ. थांब, हिलिंग लावतो, हिलिंग करतो. माझी हिलिंग नाही आहे पहिला एक तर.
थांब, मी जातो. ए
तू मेलास ते सांग.
Marked a location.
इकडनं उतरतोय बघ इथे.
Bye bye guys, no reply.
पहिले पहिले हवं.
अजून एक उतरतोय. दोन जण उतरली तिकडं.
आपला आपला आहे थोरबो थोरबो.
अरे दोन जण उतरली ते म्हणतोय, ते आपला उतरलं ते माहित आहे.
थांब थांब.
Thank you.
काय तो माणूस आहे.
Anmol Gupta subscribed to the channel.
हे अजून येता. चल खपले.
नाही
याला पहिला पण मारला होता ना.
1v3 बोलते मेरी जान, 1v3 और 1.
नाही नाही.
हा याला मारलं होतं पहिले पण.
എന്റെ കയ്യിൽ
इथे M4 आहे.
ए या पेटीमध्ये 50 ड्रम आहे.
സപ്ലൈസ് ഉണ്ട്.
या पेटीत 50 ड्रम आहे, कोणाला पाहिजे उचला.
Marked an enemy's death crate.
दोन्ही M4च घेतो.
आणि Thor तू कॉल आपलं Thor म्हणतोय मास्क्या, तू कॉलिंग वर लक्ष दे भावा. तो तुला बोलला की हात लाव हात लाव, तू का फाईट घ्यायचंय तुला?
हा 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 हा. अरे माझी जॉयस्टिक हल्ली, अरे जॉयस्टिक हल्ली, सॉरी सॉरी.
नाही, तुझ्या कॉलिंग वर लक्षच नाही भाई, तुझ्या कॉलिंग वर लक्ष नाहीये मास्क्या.
जय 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 भीम भाऊ.
अरे होता लक्ष.
म्हणजे काय, 2 मिनिटं थांबा भाऊ, 2च मिनिटं थांबा जरा, 2 मिनिटं थांबा बरं का, 2 मिनिटं जरा.
हॅलो यश भाऊ, welcome to the stream. कडक भाई, thank you बाबा. 82 like done, thank you बाबा.
दादा कराड येणार हाय वय? कराड बघू भाऊ, येऊ आपण. नाही येणं झालं तर नक्की येऊ भावांनो. ओके.
येणार आहे, येणार आहे, लुसिफरकडे येणार आहे.
हॅलो अविनाश भाऊ, welcome to the stream. Jai Shivray दादा. हा
ग्लिच झाले, 4 स्किल दिसतात. <laughs>
हॅलो अवधूत भाऊ, welcome to stream. Jai Shivray, Jai Shivray भावांनो.
निक गेमिंग नमस्कार, संदीप स्वागत तुमचं.
अरे इथंच रेड झोन होतो.
नुबदेश नाही नमस्कार भाऊ, एक मदत पाहिजे. बोला बोला दादा, बोला बोला.
Thor निघायचं आहे.
हे आता ही नका करू, आपलं उडण खटोला नका करू, आता गाडी आहे आपल्याकडं.
हॅलो लक्ष्मण भाऊ, welcome to the stream. Jai Shivray. Avadhoot भाऊ, welcome to the stream. Jai Shivray भावांनो.
चला
गाडी कुठे?
चल गाडी आहे Thor, घे गाडी.
आलो आलो. मी ज्ञानेश मोरे, ज्ञानेश मोरे भाऊ नमस्कार, स्वागत तुमचं.
अरे ही स्कीम नको रे, ही स्कीम नको बाबा.
हॅलो विशाल भाऊ, welcome to the stream. Hi hello बाबा.
चला काय गाडी आहे सर नमस्कार.
तू
चिंगरी कुठे गेली?
गाडी घ्या की रे,
गिव आहेस आपला. Thank you Kartik भाऊ.
गाडी चालवा की रे.
मला का वाटतंय की हा आपल्याला गाजणार आहे भाऊ रेड झोन, मला असं वाटतंय.
नको नको नको, असं काय नको बोलूस, नको वाटून घेऊस.
नाही, मला वाटतंय रे असं. हॅलो सत्यम भाऊ, welcome to the stream. हा हॅलो भाऊ, किती जण राहिलेत दादा? आता 33 जण राहिलेत. शुभम भाऊ, welcome to the stream.
माझा पिंग हाय आहे.
ए रिकॉल आता संपल बर का, 1 मिनिट बाकी आहे आपल्याकडं.
बोला बोला. प्रत्यक्षताई नमस्कार, स्वागत तुमचं.
1 मिनिटात गेला फिनिश व्हायचं, फिनिश व्हा. फौजी भाऊ, त्या Thor भाऊला सांग ना, मी युट्यूबला आणि bgmi ला ऐवजी Thor लवर नाव टाकलं चालेल का?
हे इथं गाड्या लावाय का?
Thor गट्टू म्हणतोय मी एव्हीजी युट्यूब आणि bgmi ला AVG THOR लवर टाकलंय, चालेल का म्हणे?
हम्म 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 हम्म
चालेल चालेल भावा. हॅलो गुरु यादव भाऊ, welcome to the stream. अरे Thor P90 घ्यायला सांग ना, कुठं होती भावा P90?
अरे कुठे घ्यायची काय बोलणं झालाय काय? गाडी पळवाली मी.
घ्या कुठे नमस्कार.
चल ना, जिथं पोरं दिसतात तिथं घे.
और नेक्स्ट येऊ का? मी बंद करतोय, लास्ट गेम खेळतोय जरा. मी जरा बाहेर चाललोय जरा, ते मंडपाचा आहे विषय, तिथे चाललोय. लास्ट गेम खेळतोय मी जरा, ते मंडपाचं जरा करायचं आहे जरा.
ए काय झालं तुझं Thor?
मंडळाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे.
अरे तू पहिला मेला तिथंच होता ना.
एक मिनिट.
पोचंकीमध्ये होते का काय? चल जाऊ दे आता.
जय श्रीराम, नमस्कार स्वागत तुमचं. जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. अरे ते परत आले रे मंडपवाले, जरा तिथे जायला लागणार परत.
ए Thor त्यांना सांगत जा ना भाऊ इथं.
गेमचा ब्राईटनेस किती आहे भावा?
अरे आता गणपतीचा टाइम आहे तोपर्यंत होणार थोडं.
अरे माझ्याकडे पैसे असतात रे सगळे.
Thor दादा गेलो तर मी येतो.
तुझ्या पेटीमध्ये होती P90, घेतली तू?
घे चालू.
नाही घेतली. हा अच्छा, माझ्याकडे होती ना P90. Okay okay okay,
हो जी चालू.
हा
जाऊ दे सोड P90. होतो आहे कुठं पण नको काय पण बोलायचं. कसं अरे गणपतीचा मंडप. अरे वा.
भाई दिसलं नाही, मेरे आंखों के सामने कुछ भी आ गया था भाई, मैं नहीं कुछ कर सकता. ए, मला इथून वेस्ट घेऊ द्या फक्त, माझं वेस्ट गेलंय बरं का पूर्ण. थांबत्यांनो.
हम्म.
अरे 15-20 मिनिटं नाही रे तिथं, ते डाम पूजन करायचं वगैरे, त्यांना सांगायचं कसं काय कुठं काय, सगळं घोळ असतो रे.
ए भाई इथं लुटेड आहे भाई, लुटेड आहे, लुटेड आहे, लुटेड आहे भाई.
मग ते वेळ होतो रे तिकडं, असा विषय होता ना.
मंडळ आता गणपती उत्सवच करतो आपण भाई.
ए भाई पोरं कुठे आहेत भाई?
लॅग लॅग होतोय का रे? माझा हलका हलका लॅग होतोय मध्ये मध्ये.
काय वर तू समोर बघ, पक्षी उडतोय.
हे उडतोय.
घे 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 घे.
Ravi_plays_ subscribed to the channel.
Marked a
गाडीत फ्युल नाही आपल्या इकडे. चल लेफ्ट वाला नाही घ्या आधी, चल सोड. वरती घराच्या वरती येते.
ലൊക്കേഷൻ മാർക്ക് ചെയ്തിട്ടുണ്ട്.
Nobita is here subscribed to the channel.
आमचे मास्क्या मारतायत आमचे जॉनथन आहे.
नको नको, अरे मी जरा असं थोडंसं.
हा.
Help! Watch out!
अरे इथं घेतो.
Help!
अरे 390 रे.
इथं कर पाठी म्हणाला.
अरे यार मला वाटलं ते येणार नाही, मला वाटलं आतमध्ये गेला तो.
तू नाही ना बंद करणार स्ट्रीम? नाही पत्ता, मी नाही बंद करत स्ट्रीम.
Nice nice, sure sure. मस्त मस्त.
चला भावानो, आपण बंद करूया. ओके.
आवाज लेट.